शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानने वेबसिरीज बनवली बॅड्स ऑफ बॉलिवूड, जी सध्या नेटफ्लिक्सवर तुफान गाजतीये, ज्यात जुने नवे लहान मोठे असे अनेक कलाकार दिसत आहेत. पण या सर्वांमध्ये चर्चा होतीये ती एका नावाची आणि ते नाव आहे rajat bedi. गेल्या वीस वर्षांपासून रजत हा पडद्यापासून दूर होता, पण लोकांना त्याचा comeback प्रचंड आवडतोय आणि त्याला भरभरून प्रेम मिळतंय. पण इतकी वर्ष rajat bedi सिनेमापासून दूर का होता? वीस वर्षांआधी त्याच्यासोबत असं काय घडलं होतं ते या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊया. बॅड्स ऑफ बॉलिवूड रिलीज झाली तशी रजतच्या नावाची चर्चा पुन्हा सुरू झाली, कारण या कलाकाराने बॉलिवूडचा एक काळ गाजवलाय. खलनायक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या rajat bedi याच्याबद्दल बोलायचंच झालं तर त्याचं नाव घेताच कोई मिल गया, जानी दुश्मन किंवा रक्त यांसारख्या पिक्चरची आठवण येते. पण गेल्या वीस वर्षांपासून तो पिक्चरमधून अचानक गायब झाला होता. त्याचं हे गायब होणं अचानक नव्हतं, तर बॉलिवूडमधल्या काही लोकांच्या व्यवहाराला कंटाळून तो भारत सोडून गेला होता. दोन हजार पाच ते सहा दरम्यान रजत कॅनडाला गेला. तिथे त्याने रिअल इस्टेट डेव्हलपर म्हणून नवं करिअर सुरू केलं. सुरुवातीला त्याने चांगले पैसेही कमावले, पण नंतर त्याने केलेली पार्टनरशिप फसली. त्यात त्याला सगळं काही गमवावं लागलं. तिथे त्याची मोठी फसवणूक झाली होती. कॅनडामधले हे वीस वर्ष त्याच्यासाठी इतकेही ठीक नव्हते. उद्योगातून दूर राहून आर्थिक संकटात सापडलेल्या रजतला त्यावेळी त्याच्या कुटुंबाचा आधार मिळाला. त्या काळात त्याची पत्नी मोनालिसा बेदीने त्याची साथ दिली असं तो सांगतो. त्याने मधल्या काळात पंजाबी पिक्चर गोलगप्पे प्रोड्यूस केला. त्यानंतर काही तेलुगू पिक्चरमध्येही त्याने ॲक्टिंग केली, पण तो कॅनडामध्येच राहिला. त्यामुळे तो लाईमलाईटपासून दूर होता. आता तो सिनेमात कसा आला ते सांगतो. त्याचा जन्मच मुळात सिनेमा बॅकग्राऊंड असणाऱ्या घरातच झाला होता. त्याचे आजोबा राजेंद्र सिंग बेदी हे प्रसिद्ध लेखक होते, तर वडील नरेंद्र बेदी हे डिरेक्टर राहिलेत. भाऊ मनक बेदी हा टी व्ही इंडस्ट्रीमध्ये काम करत होता. असं स्ट्रॉंग बॅकग्राऊंड असूनही रजतला इंडस्ट्रीमध्ये पदार्पण करताना मोठा सपोर्ट मिळाला नाही, कारण त्याच्या वडिलांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्याचा दुसरा कोणताही मेंटोर नव्हता. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये रजतने ग्लॅड्रॅक्स मॅनवर्ल्ड कॉम्पिटिशन जिंकली आणि इंटरनॅशनल मेल ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये तो दुसरा रनरअप राहिला. त्याच वर्षी ऐश्वर्या राय आणि सुष्मिता सेन यांनीही इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्स जिंकल्या होत्या, पण रजतला या यशाचा फारसा फायदा मिळाला नाही. सुरुवातीला त्याचा मॉडेलिंगकडे कल होता, पण नंतर तो ॲक्टिंगकडे वळाला. त्याने शाहरुख खानच्या जमाना दिवाना या पिक्चरसाठी रमेश सिप्पी यांच्याकडे दोन वर्ष असिस्टंट म्हणून काम केलं. पण त्याचा पहिला पिक्चर दो हजार एक याची त्याला तीन वर्ष वाट पाहूनही रिलीज मिळाली नाही. शेवटी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तो रिलीज झाला आणि बॉक्स ऑफिसवर तो फेल गेला. मग त्याला लहान मोठी कामं मिळतच राहिली. दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला रजतचं करिअर ठीकठाक चाललं होतं. तो शक्यतो खलनायक किंवा सपोर्टिंग रोल्समध्ये दिसायचा. ॲक्शन सारख्या पिक्चरमध्ये तो सनी देओल सोबत, तर इंटरनॅशनल खिलाडी आणि जानी दुश्मन या पिक्चरमध्ये तो अक्षय कुमार सोबत दिसला. वाह तेरा क्या कहना, the hero, love story of a spy आणि रक्त यांसारख्या पिक्चरमध्येही त्याचे रोल गाजले. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण त्याला खरा धक्का बसला तो दोन हजार तीन मध्ये ऋतिक रोशनच्या कोई मिल गयामधून.
रजतचं प्रीती झिंटासोबतचं एक महत्त्वाचं गाणं राकेश रोशन यांनी एडिटिंग दरम्यान कापून टाकलं. रिलीज वेळी प्रमोशनमध्येही त्याला बोलावलं गेलं नाही. रजत सांगतो, त्याच्या आयुष्यात त्याला कोई मिल गयासारखा दुसरा हिट पिक्चर मिळाला नाही, पण त्याचा फायदा त्याला झाला नव्हता. त्यामुळे तो खूप निराश झाला होता. यानंतर रॉकीमध्ये त्याने जायद खानसोबत काम केलं, पण तिथेही एडिटिंगमध्ये त्याचा मोठा रोल कापला गेला. जायदचे वडील एडिट टेबलवर होते, त्यामुळे त्यावेळी बॉलिवूडच्या नेपोटिझमची त्याला जाणीव झाली. कुणी मेंटोर नाही, कुणाचा सपोर्ट नाही आणि चांगलं काम करूनही कोणी काम देईना. मग त्याने इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तो भारत सोडून कॅनडाला शिफ्ट झाला. पण नशिबाने दोन हजार बावीसमध्ये त्याची comeback ची वेळ उजाडली. आर्यन खानने त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि the bads of Bollywood या नेटफ्लिक्स सिरीजसाठी त्याला रोल ऑफर केला. ही सिरीज सगळ्या बॉलिवूडची स्टोरी पॅरोडी पद्धतीने मांडते. रजत याला यात जरद सक्सेनाचा रोल मिळाला, जो पंधरा वर्षांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकलेला अपयशी ॲक्टर असतो. हे कॅरेक्टर त्याच्या रिअल लाईफ सोबत मिळतं जुळतंय. जर हा रोल तुम्ही केला नाही तर हे पात्र सिरीजमध्ये नसेल, असंही आर्यनने त्याला सांगितलं होतं. त्यामुळे त्याने या रोलसाठी लगेच होकार दिला आणि मग व्हायचं तेच झालं. ट्रेलर आल्यापासूनच रजतच्या नावाची चर्चा सुरू झाली. आता त्याला जे प्रेम, जो सन्मान मिळायला पाहिजे होता तो मिळतोय. रजत सांगतो, लोक फक्त माझा comeback पाहतायत, पण लोकांना माझी शेवटची वीस वर्ष जी मी खूप त्रासामध्ये घालवली ती माहिती नाहीये. त्याच्या या गोष्टीमधनं प्रेरणा मिळते की संघर्ष कितीही लांबला तरीही तुम्ही comeback करू शकता. बॉलिवूडमध्ये नेपोटिझम, अपेक्षाभंग आणि वैयक्तिक संघर्ष झेलणारी कित्येक नावं आहेत, ज्यांना प्रेक्षकांचं प्रेम तर मिळालं, पण त्यांच्या वाट्याला पाहिजे तो सन्मान आणि प्रेम त्यांना मिळू शकलेला नाहीये. पण वीस वर्षांनी रजतचा स्ट्रगल संपलाय आणि त्याने धडाक्यात comeback ही केलाय. त्यामुळे येत्या काळात तो आणखीन दमदार रोल्समध्ये आपल्याला दिसेल यात शंका नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.